गोष्टीचे नाव कल्पकतेचे वरदान. तुकाराम नावाचा एक गरीब मुलगा होता. त्याचे त्याच्या म्हाताऱ्या आजीशिवाय दुसरे कोणीच नव्हते. त्याला चित्रकलेची आवड होती. त्याची आजी लोणचे, पापड असे पदार्थ करून विकत. त्याच्यावर त्यांची मीठ भाकर चालत. तुकाराम आपली शाळा सांभाळून पेपर विकत व दूधही विकत. एके दिवशी त्याची आजी खूप बिमार पडली. त्याला त्याच्या आजीला रोजचा मीठ भातही भातसुद्धा टाकता येत नव्हता. तेव्हा तुकारामला सुद्धा घराच्या बाहेर पडता येत नव्हते नव्हते. त्याने बसल्या बसल्याच पुस्तक वाचायला सुरुवात केली. त्याच्या हातातल्या पुस्तकातून एक भेटकार्डे खाली पडली. त्याच्या डोक्यात एक युक्ती आली की आपण भेटकार्डे बनवली तर आपल्याला पैसे तरी मिळतील. त्याने भेटकार्डे बनवण्यास सुरुवात केली आणि तो आपल्या चित्रकलाच्या शिक्षकांकडे गेला. पहिल्या पहिले भेटकार्ड त्यांचे शिक्षकाने विकत घेतले आणि त्यांनी त्याच्या भेटकार्डाला शुभारंभ केला. तो मूगडाळ, तूरडाळ अशा डाळींचे सुद्धा भेटकार्डे बनवत. तो एकदा रस्त्याने चालला होता. त्याने पिंपळ पान बघितले. त्या पानाचे सुद्धा त्यांनी भेटकार्डे बनवण्यास उपयोग केला. त्याची भेटकार्डे सण सणावाराला खूप विकली जात. लोक समज चिकाटी व श्रमाने केलेले प्र परिश्रम ने नेहमीच उपयोगी पडते. लोक समजत की त्याला दिलेले हे वरदानच आहे.